निकालानंतर आता सत्ता स्थापनेला वेग येईल, पण अनेक ठिकाणी सत्ता स्थापनेच्या ज्या चाव्या आहेत त्या अपक्ष असतील किंवा एखाद्या मित्रपक्षाची एखाद दुसरी जागा असेल त्यांच्या हातात आहेत. सावंतवाडी नगर परिषदेचे जे निकाल लागले त्यातून अनेक समीकरणं आता उदयाला येत आहेत. सावंतवाडी नगर परिषदेमध्ये 18 म्हणजे 17 आणि 1 अशा 18 जागा, पण Congress ला 8 जागा आहेत, शिवसेनेकडे नगराध्यक्ष मिळून 8 जागा आहेत आणि एक भाजप आलेला आहे आणि एक अपक्ष आलेला आहे. आणि त्यामुळे सावंतवाडी नगर परिषदेच्या सत्तेची चावी ज्या अपक्षांच्या हातात आहेत त्या अपक्ष विजयी उमेदवार अन्नपूर्णा कोरगावकर, ज्या BJPने ज्यांना तिकीट नाकारलं होतं आणि त्या अपक्ष राहिल्या, निवडून आल्या. अन्नपूर्णा कोरगावकर, सगळ्यात आधी अभिनंदन तुमचं, तुम्ही अपक्ष म्हणून उभ्या राहून इथे निवडून आलात सावंतवाडी नगर परिषदेमध्ये.
सर्वप्रथम मी सावंतवाडीचे तमाम जनतेचं मी आभारी आहे, धन्यवाद देते त्यांना. मला अपक्ष म्हणून त्यांनी भरपूर मतांनी निवडून आणले आणि भरपूर मला प्रेम केलेले आहे आणि मला अपक्ष म्हणून त्यांनी निवडून दिल्याबद्दल मी पुढचं सत्तेची चावी असू दे काही असू दे, मी त्यांची निर्णय किंवा त्यांच्याकडे डिस्कस केल्याशिवाय मी काही निर्णय घेणार नाही आहे. हे माझे फायनल डिसिजन आहे.
हो, पण तुम्ही डिस्कस कराल बरोबर, पण आता तुम्हाला जनतेने निवडून दिलंय तर जनतेची कामं करायची असतील नगर परिषदेच्या माध्यमातून तर कधी पण सत्तेत राहून ते अधिक सोयीची होतात, असा आजवरचा सगळ्यांचा अनुभव आहे. तुम्ही या संदर्भात म्हणजे तुमच्याशी कोणी संपर्क साधलाय का?
नाही, सत्तेत असलं तरच कामं होतात असं काही नाही आहे. Where there is will there is way म्हटलेले आहे. कुठे आपल्याला फाईल प्रोजेक्ट स्ट्रॉंग असतं तेव्हा नियमात आम्ही चालतो, ट्रान्सपरन्सी पणे, तेव्हा आपलं काम होतात. आणि मेन म्हणजे मला अपक्ष म्हणून निवडून दिलं असल्याबद्दल मी जनतेचाच विचार करणार आहे, नंतर काय सत्ता आणि ह्याचे विचार करणार आहे.
BJPची खरं तर तुम्ही तिकीट मागितलं होतं BJPकडे, कारण BJPच्या तुम्ही तालुकाध्यक्ष पण राहिलेले आहात सावंतवाडीच्या.
बरोबर, बरोबर,
तुम्हाला तिकीट का नाकारण्यात आलं का, म्हणजे का तुमची इच्छा असून सुद्धा, कारण आज तुम्ही BJPच्या तिकिटावर लढला असता.
बरोबर. नाही, नाकारत आलं त्याचं कारण मला जाणून घेण्याची मला अधिक इच्छा नाही आहे. आता मी म्हणेन की त्यांना सद्बुद्धी देवानी दिली आणि त्याच्यातनं चांगलंच घडलं असं मी म्हणते.
पण आता BJPला म्हणजे आता BJPचे लोक सत्तेमध्ये येण्यासाठी तुमच्याशी संपर्क जरूर साधणार.
जरूर साधून आहे, पण त्यांना तेव्हा तेव्हा माहिती पाहिजे होतं ना, सत्तेत येणार किंवा हे सीटचं पारख त्यांना पाहिजे होती, ते नाही झालं. आणि आज त्यांनी मला रिक्वेस्ट केली तरीही जनतेची आणि माझ्या घरातल्यांबरोबर चर्चा करूनच मी डिसिजन घेणार आहे.
तुम्ही ज्यावेळी आता डिसिजन घ्याल म्हणजे त्यावेळी आता सिच्युएशन तुम्हाला माहिती आहे की 8 आणि 8 आहे, हां, एक BJP आहे, कदाचित BJP शिवसेनेबरोबर जाऊ शकेल सत्तेस्थापनेला, पण पुन्हा एकदा मग ही सगळी 10च आकडा गाठण्यासाठी तुमची मदत लागणार आहे.
ओके. बरोबर आहे, पण अपक्ष म्हणूनही मी त्यांना सपोर्ट देऊ शकते असं मला वाटतं.
धन्यवाद अन्नपूर्णा कोरगावकर आमच्याशी बोलल्याबद्दल. खरं तर वेंगुर्लेमध्ये अशी परिस्थिती आहे की वेंगुर्लेची सत्ता जर BJPला घ्यायची असेल तर तिथे शिवसेनेच्या एका कॅन्डिडेटची मदत लागणार आहे आणि सावंतवाडीमध्ये शिवसेनेला सत्ता द्यायची असेल तर BJPच्या एका कॅन्डिडेटची मदत शिवसेनेला लागणार आहे आणि त्यामुळे सत्ता स्थापनेमध्ये Congress ला दूर ठेवायचं असेल तर वेंगुर्ल्याची सत्ता भाजपाकडे देऊन शिवसेना सावंतवाडीतली सत्ता आपल्याकडे घेऊ शकते, अशी समीकरणं होऊ शकतात. पण त्यासाठी अपक्ष उमेदवार अन्नपूर्णा कोरगावकर सावंतवाडीमध्ये खूप महत्त्वाची भूमिका निभावणार आहेत आणि त्यामुळे त्यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह Dinesh Kelsuksar, ibnlokmat, Sawantwadi.